आगामी विधानसभा निवडणुकीनंतर जर अजित पवारांचं मत बदललं, जर त्यांनी वेगळी भूमिका जर घेतली, जर त्यांनी आपल्या पक्षामध्ये माघारी येण्याचा विचार मांडला तर आपण त्यांना माफ करून तुम्ही त्यांना पक्षामध्ये प्रवेश करू देणार का, असा प्रश्न विचारला असता शरद पवारांनी काय उत्तर दिले, चला पाहूयात.
काही माफी किंवा कुणाला दोषी असं ठरवण्याचा प्रश्न नाही. प्रश्न फक्त एकच आहे, आयडिओलॉजी, तुमची विचारधारा. आज ज्यांच्यावर बसल्याची विचारधारा आम्हाला मंजूर नाही, आमची विचारधारा त्यांना मंजूर नाही असं म्हणता येणार नाही. कारण पाच पाच वेळेला आमच्या विचारधाराचा आमचा कार्यक्रम घेऊन ते निवडून येऊन सत्तेत बसले. असं काही आमचं काही ते धोरण आम्ही बदलवलं असं काही नाही आहे. आणि त्यामुळे जोपर्यंत ज्या विचारधारेला आमचा सक्त विरोध आहे त्यांच्याबरोबर जाऊन बसणे आणि त्यांच्या समेत काम करणं ही भूमिका असेल तर कुणालाच प्रवेश नाही. असं नाही, कुणालाच. आयडिओलॉजिकल डिफरन्स आहे. आणि हे नसेल तर त्या ठिकाणी कुणाची अडवणूक केली जाणार नाही.